नमस्कार मित्रांनो, Khandesh majha चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 20 एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचं शेळी बाजार दाखवतोय. तर चाळीसगावचा बाजारामध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही, इकडं गावरान शेळींचा बाजार भरलेला आहे आणि त्या बाजाराला लावून काठीवाडी शेळींचा बाजार भरलेला आहे. मित्रांनो, सध्या बाजारात जे काठीवाडी जे शेळी आहे ते सध्या बाजारामध्ये कमी येत आहे मित्रांनो. आणि गावरान शेळींचा जो बाजार आहे तो बाजार फुल बाजार भरलेला आहे. हा पूर्ण काठीवाडी आहे गावरान शेळींचा बाजार आहे मित्रांनो. हा बाजार फुल तेजीत आहे. काय
नंतर 10-12 वाजता.
दूधवाली का होई? दूधवाली काही काय किंमत आहे तिची?
किंमत
काय किंमत आहे तिची? तिची किती सांगायला किंमत तिची?
18,000.
18,000 रुपये का?
फोटो काढून घ्या. फोटो नाही, ते युट्यूब वाले.
हां. तर मित्रांनो, आता कसं आहे, शेळींचं क्वालिटीवर किंमत ठरते. काही 16,000 पर्यंत वाली पण आहे, काही 18 वाली पण आहे, काही 15 वाली पण आहे मित्रांनो, काही काही 14 वाले पण आहे. मग जशी शेळीची क्वालिटी राहते मित्रांनो तशी तिची किंमत ठरते. जर तुम्हाला काठेवाडी शेळी घ्यायची असतील मित्रांनो तर बाजारात कधी सकाळ सकाळमध्ये या 10 वाजेनंतर इथं तुम्हाला शेळ्या पाहायला भेटणार नाही मित्रांनो बाजारामध्ये. आणि गावरान शेळींचा बाजार पण तसंच आहे मित्रांनो. आता उन्हामुळे लवकर बाजार आटपतो. आपण बऱ्याच दिवसापासून शेळी बाजाराचा व्हिडिओ टाकलेला नव्हता मित्रांनो, त्यासाठी आपण तुमच्या कमेंट्स होत्या त्यासाठी खास करून व्हिडिओ बनवलेला आहे. आपले भरपूर शेतकरी मित्र व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
जिल्हावाले बकरे चार कुठे आहे बघ ना त्यांच्या.
चार बच्चे आले का?
6,500 रुपये.
अरे वा, एक नंबर.
हा
अरे वा, एक नंबर क्वालिटी. काय भावाने या?
12,000 रुपये नका.
12च्या भावाने का?
12,000.
बाजाराला 12,000च्या भावाने.
आठ बच्चे येतील, चार बकरे येतील.
असं आहे का?
हा.
अरे वा. ते यांचे का दुसऱ्या बकरींचे नाही ना?
नाही, यांच्यावाले येतात नाही असं मग त्या सोडून दाखवले तुम्ही
यांचे आहे का सर्व? हां, तेच ना, तेच ना. तरी फायनल किंमत आहे का थोडाफार होईल उन्नीस बिन्नीस होऊन जाईल का कमी जास्त?
अजून कमी होऊन जाते ना.
तर मित्रांनो, 12,000चा भावाने बकरे तुम्हाला. किती टोटल बच्चे किती आहे?
आठ बच्चे, चार बकरे.
असं आहे का?
बरोबर.
तर मित्रांनो, 8 बच्चे तुम्हाला भेटणार आहे आणि 4 बकरी मित्रांनो, 4 शेळ्या आहे आणि 8 बच्चे आहे. 12,000चा भाव आहे मित्रांनो. आपण कुठले?
ती गावातले ना.
इथले चाळीसगावचे आहे का तुम्ही? आपला गावरान शेळींचा आपला व्यापार आहे का?
गावरा खेळ.
गावरान शेळी. आपलं नाव काय?
चेतन रावते.
ते आहे का चेतन रावते? नंबर सांगा बरं तुमचा.
932506.
93 का? एक मिनिट, काढून घ्या नंबर. तर मित्रांनो, त्यांचा व्यापार आहे. जर कोणाला गावरान शेळी घ्यायची असतील
हां, 932543 0643.
9325430643. तर मित्रांनो, व्यापार आहे त्यांचा. जर कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील गावरान जातीच्या तर तुम्हाला ते जर त्यांच्याकडे नसले मित्रांनो, विकल्या जरी गेल्या तरी तुम्हाला ते जवळपास खेड्यापाड्यावरून ते तुम्हाला ॲडजस्ट करून देतील मित्रांनो. चांगल्या क्वालिटीची शेळ्या आहे. तुम्हाला शेळीची क्वालिटी वगैरे दाखवलेली आहे. 4 शेळ्या आहे मित्रांनो आणि 8 बच्चे आहे. पूर्ण लॉट येतो. 12,000 सांगायला किंमत आहे. थोडंफार व्यवहारामध्ये एवढं इकडं तिकडं होऊन जाईल. तर बघू शकता तुम्ही हा गावरान शेळींचा बाजार कसा फुल बाजार भरलेला आहे. काय किंमत आहे भाऊ बोकडची?
बोकडे 3,500.
3,500 आहे का? किती महिन्याचा आहे हा?
2 महिने, 1.5 महिना.
2 महिन्याचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.